नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पावभाजी बनवत आहोत. तर चला, पहिले कुकर ठेवून घेतलं आहे मी. तर पहिले ना भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी काय काय भाजी घेतली हे तुम्हाला सांगते कुकरमध्ये टाकताना. तर बघा, कुकर गरम झालेला आहे आणि यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतले. तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी फ्लावर आहे बघा, तर एक पूर्ण गड्डा होता तेवढा फ्लावर मी घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर गाजर आहेत 2, ते सुद्धा आपण भाजी कुकरमध्ये टाकून घेतले आहे. इथे 2 मोठे बटाटे आणि त्याचबरोबर आहेत हे वाटाणे. सर्व कुकरमध्ये मिक्स भाजी आपण कुकरमध्ये टाकून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ, म्हणजे जितकं भाजीला आत्ता लागणार आहे तेवढं मीठ टाकले मी. अर्धा चमचा गरम मसाला, सॉरी पावभाजी मसाला टाकलेला आहे. तर मीठ जास्त नाही टाकायचं आहे आत्ता आपल्याला. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, भाजी आहे ना माझ्या घरात होती, वाटाणे वगैरे जास्त होते, फ्लावर पण होती, म्हणून मी जास्त घेतलेले आहेत. तुम्ही कमी पण घेऊ शकता. आता यामध्ये 1 ग्लास असं पाणी टाकले मी, त्यामध्ये थोडंसं उरवलं आहे. तर आपल्याला भाजी बुडेल ना इतकंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता झाकण लावून घेतले आणि 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलवर असाल, आले रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर आपल्याला 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता त्याच्यासाठी इथे मी मसाला काढून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक पण करा. तर आता मी पहिले मसाले काढून घेते आणि मग तुम्हाला सांगते मी किती काढले ते. मसाले आपल्या चवीनुसार आपण किती तिखट खातो त्यानुसार घ्यायचे आहेत. तर इथे मी काश्मीरी लाल तिखट, तिखटाचं लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी 1 चमचा, त्यानंतर हळद, पावभाजी मसाला आणि धना जिरा पावडर घेतलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार घ्या, आपण किती तिखट खातो तसं. तर शिट्ट्या झाल्यात पडून, थंड झालेला आहे कुकर. तर पाहू शकता मस्त अशा ह्या भाज्या शिजल्या आहेत. आता याला ना मॅश करून घ्यायच्या आहेत.
भाज्या ना पटकन ह्या शिजलेल्या आहेत ना, पटकन असं चुरा होतो. छान असं पाहू शकता, छान असं हे मॅश करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता गॅस चालू केला आहे आणि आता आपण इथे कढईमध्ये पावभाजी बनवणार आहे. तर यामध्ये मी एक 4 चमचे ना तेल घेत आहे आणि 1 चम्मच भरून बटर घेतलेला आहे. आता दोन्ही मिक्स झाले. आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा जिरं टाकत आहे, कारण पावभाजी आपली थोडी जास्त आहे. आता बघा जिरं फुलल्या गेले. आता इथे मी 2 मोठे कांदे घेतलेत कापून, बारीक कापलेले आहेत, हे टाकायचे आहेत. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर कांदा बघा मस्त असा आपण परतवून घेतला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आलं, लसण आणि मिरच्या याची पेस्ट आहे, हा 1 चम्मच आणि एक अर्धा असा 1.5 चम्मच टाकत आहे. आता अद्रक लसूण आहे, हे छान परतवून घ्यायचं आहे. बघा छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण इथे जे मसाले काढलेले आहेत हे मसाले आपण पावडर मसाले हे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपण जे काश्मीरी तिखट घेतलेला आहे मसाला, हा तिखट नसतो जास्त, फक्त आपण आपली पावभाजीला छान असा कलर यायला पाहिजे म्हणून टाकलेला आहे. सर्व मसाले चांगले परतवून घ्यायचे, ह्याला अजिबात कच्चा पण असं लागायला नाही पाहिजे. इथे 2 मोठे टोमॅटो आपण वाटून घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये टाकून घेतले. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा. आपण मसाले सगळं छान परतवले ना तर पावभाजीला चवही खूप भन्नाट येते. जसे आपण हॉटेलमध्ये खातो सेम तशीच ही पावभाजी आपली तयार होते. तर बघा असं आजूबाजूला सगळं तेल सुटलेलं आहे. आता आपण जी भाजी मिक्स करून घेतलेली आहे ही सर्व भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता सर्व छान मिक्स करून घेतले बघा. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी आणखीन पाणी टाकणार आहे, कारण नंतर ही खूप भाजी इतकी घट्ट होते ना, खूप घट्ट होते. तर बघा मी कुकरमध्ये पण जे मसाला जी भाजी लागली होती कुकरमध्ये, तर कुकरमध्ये पण पाणी टाकून यामध्ये टाकलेलं आहे. आता इथे आपण मीठ टाकायचं आहे. तर पहिलेसुद्धा आपण मीठ टाकले, मग आता थोडं कमी टाकायचं आहे. तर बघा भाजीला एकदम छान अशी एक उकळी आले. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. तर पाहू शकता अजूनही भाजी आपल्याला अजून एक 2-3 मिनटं चांगली शिजवायची आहे. आता यावरती मी झाकण ठेवते आणि 3-3.5 मिनटं आपण चांगली शिजवायची हिला. एक 3-1 मिनटामध्ये ही भाजी आपली छान अशी तयार होते. तर पावभाजीचा तुम्ही कलरही पाहू शकता, खूप सुरेख आलेला आहे. आहा, तर एकच नंबर ही आपली पावभाजी झाली. यामध्ये मी 1 चमचा बटर टाकून घेतलेला आहे. कॅमेरा चालू करायचा राहून गेला होता. तर बघा आता ही पावभाजी आपली तयार झाली. थंड झाल्यानंतर खूपच ती घट्ट होणार. तर गॅस इथे बंद केला आहे मी, गॅस चालू केलेला आहे. आता इथे मी तवा ठेवला आहे, थोडेसे पाव आहे बटरमध्ये थोडेसे आपण भाजून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने पावसुद्धा आपण गरम करून घ्यायचे. थोडंसं आणखीन बटर टाकते. काय ना माझ्या बाजूला ओम उभा आहे, मम्मी बटर टाक, भाजी टाक असं करतोय, तर आता तोच खाणार आहे ना. तर मस्त असे आपले पाव बघा छान भाजून झालेत. चला आता पावभाजी बघू शकता तुम्ही, खूप मस्त झाले, दिसायलाही सुरेख दिसते, पण त्यापेक्षा खायला एकच नंबर झालेली आहे. जशी तुम्ही स्टॉलवरती खाता, हॉटेलमध्ये खाता तशीच झालेली आहे. थोडीशी वरनं कोथिंबीर सजवते टाकून.
तर मैत्रिणींनो, पावभाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. खूपच मस्त झालेली आहे, सेम हॉटेलसारखी. चला तर.